मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजनेअंतर्गत लूट करणाऱ्यांवर त्वरित कार्यवाही करा, अन्यथा आंदोलन करू. आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशील बेले यांचा शासनाला इशारा. बहीण माझी लाडकी योजनेअंतर्गत चाललेली लूट थांबवा. नुकतंच शासनाने जाहीर केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता अर्ज मागवण्यात आलेले आहेत. या योजनेतील आवश्यक असणाऱ्या दाखल्याची पूर्तता करण्याकरिता सर्व महिला भगिनी सेतू केंद्राकडे धाव घेत आहेत. तसेच उत्पन्नाच्या दाखल्याकरिता तलाठी कार्यालयाकडे जात आहेत. वास्तविक नियमाने ज्या दाखल्याकरिता एकही रुपया द्यावा लागत नाही, त्या दाखल्यांकरिता तलाठी कार्यालय आवाजावी पैसे घेत आहेत. तसेच ज्या दाखल्यांसाठी शासकीय नियमाने तीस रुपये किंवा पन्नास रुपये द्यायचे आहेत, त्या ठिकाणी सेतू केंद्रात चालक दुप्पट पैसे घेत आहेत. शासकीय योजनेच्या नावावर सरकारकडून चालवलेली ही जनतेची लूट थांबवावी यासाठी आज दिनांक दोन जुलै रोजी आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष सुशीलभाऊ बेले यांच्या नेतृत्वात तालुक्यातील असंख्य कार्यकर्त्यांनी तहसीलदार वरुड यांना निवेदन देण्यात आले. सर्वसामान्यांची ही लूट त्वरित थांबवावी आणि दोषींवर त्वरित कार्यवाही करावी, अन्यथा आक्रोश जनशक्ती संघटना जनतेचे कष्टाचे पैसे लुटणाऱ्या विरुद्ध कायदेशीर आंदोलन करणार, असे आवाहन संघटनेतर्फे देण्यात आले. यावेळी संघटनेचे उपस्थित असलेले पदाधिकारी म्हणून नियोजन समितीचे योगेश बिसांद्रे, ताहिर खान, अविनाश बिसांद्रे, माजी सैनिक अविनाश गजभिये, प्रशिक शियाले, राजीक खान, शुभम फुले, नितेश डबरासे, सारंग ठाकरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी Rahul Jadhav.
Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
सेतू कार्यालयात किंवा पटवारी कार्यालयामध्ये अतिशय लूट होताना दिसत आहे की या लूटला कुठेतरी थांबवण्यात यावे आणि शासनाची योजना हे संपूर्ण नागरिकांना व्यवस्थित देण्यात यावी. पटवारी कार्यालयावर जे विनामूल्य उत्पन्नाचा दाखला देण्यात येत असते, तो ते पैसे घेऊन जे पटवारी काम करत आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. एक जुलै पासून महाराष्ट्र शासनानं आयोजित केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रभर जे लागणारे डॉक्युमेंट्स आहे त्या कागदपत्रासाठी गोरगरीब महिला प्रत्येक सेतू कार्यालय किंवा इच्छा पटवारी कार्यालयावर जेव्हा जातात तेव्हा सेतू कार्यालयात किंवा पटवारी कार्यालयामध्ये अतिशय लूट होताना दिसत आहे. त्याची एक खळबळक घटना आपल्याला सावंगी इथं काल एबीपी माझावर सुद्धा दिसून आली. तशीच घटना संपूर्ण तालुक्यामध्ये सेतू कार्यालयामार्फत किंवा पटवारी कार्यालयामार्फत ज्याचं विनामूल्य संपूर्ण कागद देण्यात यावे अशी शासनाची नियमावली आहे, पण प्रत्येक जागी तीस रुपये किंवा सेतूमध्ये ज्या किमतीचं तीस किंवा पन्नास रुपयाचं डॉक्युमेंट्स असते, जे कागद असते, त्याचे अतिशय दोनशे ते तीनशे रुपये घेण्याचं काम संपूर्ण तालुक्याभर दिसून येत आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही आज तहसीलदार साहेबांना एक पत्र दिलं की या लूटला कुठेतरी थांबवण्यात यावे आणि शासनाची योजना हे संपूर्ण नागरिकांना व्यवस्थित देण्यात यावी. या शासनाला जर अशी लूट करायची असेल किंवा इच्छा कर्मचाऱ्यांना लूट करायची असेल तर कुठेतरी याच्यावर आळा बसला पाहिजे. सेतू कार्यालयासमोर एक बोर्ड लावला पाहिजे की ज्या किमतीचं उत्पन्नाचा दाखला असो किंवा अजून कुठले दाखले असो त्याची एक किंमत ठरली पाहिजे. आणि पटवारी कार्यालयावर जे विनामूल्य उत्पन्नाचा दाखला देण्यात येत असते तो ते पैसे घेऊन जे पटवारी काम करत आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्यासाठी आम-, आम्ही आज तहसीलदार साहेबांमार्फत जिल्हाधिकारी आणि मुख्यमंत्र्यालयापर्यंत पत्र व्यवहार केलेला आहे. जर अशी कुठलीही घटना संपूर्ण तालुक्यात किंवा महाराष्ट्रात घडत असेल तर त्याच्या निषेधार्थ आम्ही संपूर्ण आक्रोश जनशक्ती संघटनेच्या वतीनं आंदोलन करण्याचा एक आवाहन करत आहोत. आणि अशी कुठेही लूट होत असेल तर त्याच्यासाठी सर्वांनी सतर्क राहावे. कुठलीही घटना घडत असेल पैसे घेण्याचे तर आमच्यापर्यंत तुम्ही तात्काळ यावे अशी मी सर्वांना आवाहन करतो. आणि या लूटला थांबवण्यासाठी तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे आणि कुठलीही अशी घटना पुन्हा घडत असेल तर आम्ही त्याच्यासाठी पुढे येऊन आंदोलन छेडू असं मी तहसीलदार कार्यालयामार्फत व पत्रा पत्रदा पत्रव्यवहार करून हे आवाहन करत आहे. सर्वांना एकच सूचना की याच्याकडे लक्ष देऊन आपण कुठेच पैसे देऊ नये. आणि ज्या सेतू कार्यालयावर पुन्हा सांगतो, सेतू कार्यालयावर एक नोटीस बोर्डसाठी तहसीलदार साहेबांनी पत्रव्यवहार केलाय की ज्या ज्या का-, कागदाचे जेवढे पैसे असेल तेच पैसे द्यायचे, त्याच्या अतिरिक्त एकही रुपया देऊ नये असं सर्व नागरिकांना मी आवाहन करतो. सर्वांना धन्यवाद.